आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्हाधिकारी पदी जितेंद्र डुडी यांनी पदभार स्वीकारला. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून जितेंद्र डुडी यांनी पदभार स्वीकारलाय. यावेळी मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी त्यांचे स्वागत करून त्यांच्याकडे पदभार सोपवलाय. नवनिर्वाचित जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी यापूर्वी सन 2019 मध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, तळोदा, नंदुरबार, सन 2019 ते 20 या कालावधीत सहाय्यक जिल्हाधिकारी मंचर तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, घोडेगाव या पदावर काम केले आहे. लॉकडाऊनमध्ये आंबेगावमध्ये उत्कृष्टपणे त्यांनी काम पाहिलंय. तर सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सातारा जिल्हाधिकारी या पदावरही त्यांनी काम केलंय. पुण्याचे नवीन जिल्हाधिकारी डुडी यांच्या सेवा कालावधीत पोषण अभियानाअंतर्गत पाचव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात अधिकाधिक उपक्रम राबवून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राज्यात तृतीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच राष्ट्रीय मतदान दिन 2024च्या वेळी पुणे विभागात उत्कृष्ट जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून प्रथम पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. मुख्य संपादक अयुब शेख, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.